झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. एक मूल, एक झाड, एक मूल, एक झाड, एक मूल, एक झाड. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा. दारोदारी, समृद्धी होईल घरोघरी. वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी होईल घरोघरी. चला चला, झाडे उठा.
गोंदवले खुर्दमध्ये वृक्षदिंडीनं दिला पर्यावरण संवर्धनाचा संदेश. गोंदवले खुर्द, तालुका माण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि अंगणवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी गावातून भव्य वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आले. पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी आयोजित या उपक्रमात विद्यार्थ्यांसह शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी उत्साहानं सहभाग घेतला. विशेष आकर्षण ठरली ती वृक्षाची पालखी. पारंपरिक ढंगात सजवलेल्या पालखीत हिरवेगार वृक्ष ठेवून पर्यावरण पूजनाचा भावार्थ या दिंडीच्या माध्यमातून मांडण्यात आला. मुलांच्या हातात झाडे लावा झाडे जगवा, निसर्ग वाचवा जीवन वाचवा, प्रत्येक हातात एक रोप असा संदेश असलेले फलक होते. शाळेपासून सुरू झालेली ही दिंडी शिवनेरी चौक, एस टी स्टँड, मारुती मंदिर या गावातील प्रमुख ठिकाणांवरून फिरली. रस्त्यावरून जाताना मुलांनी दिलेल्या घोषणा गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेत होत्या. एक मूल एक झाड, हरित भविष्याची ग्वाही, पाण्याचा थेंब साठवा, झाडांची छाया वाढवा, झाडे लावा जीवन वाढवा. या उपक्रमाचं आयोजन करताना शाळेचे सर्व शिक्षक व अंगणवाडीतील सेविका, मदतनीस यांनी मोठ्या तत्परतेनं सहभाग घेतला. गावकऱ्यांमध्ये या वृक्षदिंडीमुळे पर्यावरण संवर्धनाची जाणीव निर्माण झाली. वृक्ष लागवडीचे महत्त्व. आजच्या जलवायू परिवर्तनाच्या पार्श्वभूमीवर वृक्ष लागवडीचा संदेश अधिकच महत्त्वाचा ठरतो. झाडे फक्त छाया किंवा सौंदर्य नाही, तर प्रदूषण नियंत्रण, पाण्याची टिकवणूक, जैवविविधतेचे रक्षण आणि आरोग्यदायी वातावरण यासाठी आवश्यक आहेत. अशी वृक्षदिंडी ही भावी पिढ्यांमध्ये पर्यावरणाची जाणीव निर्माण करण्याचं प्रभावी माध्यम ठरते. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील सह संदीप जठार, गोंदवले.